shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात शहरातील घडामोडींचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मोकाट जनावरांमुळे अपघात आणि वाहतूक कोंडी होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे महापालिकेमार्फत शहरात मोकाट जनावरांना पकडण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. नागरिकांनी रस्त्यावर जनावरे सोडू नये, अन्यथा मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिला. महापालिकेकडून कारवाईची मोहीम सुरू असून रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी जनावरे मोकाट फिरताना आढळल्यास कारवाई केली जात आहे. कारवाईनंतर काही नागरिक दमदाटी करण्याचा प्रयत्न करतात. नागरिकांनी महापालिका कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे, अन्यथा कामात अडथळा आणल्यास महापालिकेमार्फत कठोर कारवाई करण्यात येणार आहे. सोमवारी सायंकाळी केडगाव येथे भाजपाचे मंडल अध्यक्ष निलेश सातपुते यांच्या पत्नी अर्चना सातपुते व परिवारातील सदस्यांवर गुंड प्रवृत्तीच्या हल्लेखोरांनी अमानुषपणे हल्ला करून सर्वांना गंभीर जखमी केले होते. ही घटना अत्यंत गंभीर असून हल्लेखोरांनी सातपुते कुटुंबीय संपवण्यासाठीच हा हल्ला केला आहे. शहरातून नागरिकांच्या जमिनींवर हे लँड माफिया सर्रासपणे ताबे मारत आहे. सोमवारी केडगावमध्ये घडलेली घटना ही जमिनीवर ताबा मारण्यासाठीच घडली आहे. एकूणच नगर शहरात गेल्या काही वर्षात असे ताबामारीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले असून त्यातून मारहाणी, हत्या देखील झाल्या आहे. शहरात गुंडांनी मोठ्या प्रमाणात थैमान घातले असून कालची घटना त्याचाच एक भाग आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने शहरातील गुंड प्रवृत्तीचा बंदोबस्त करावा. केडगावमधील दहशत कमी होण्यासाठी या घटनेतील आरोपींना तातडीने पकडून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना सुरक्षितपणे जगता येईल, अशी मागणी शहर भाजपाच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. जिल्हा रुग्णालयातील अज्ञात कर्मचाऱ्यांना हाताशी धरून कोणतीही वैद्यकीय तपासणी न करता, रुग्णालयात नोंद न करता ऑनलाईन पोर्टलवर माहिती भरली, त्याद्वारे कर्णबधीर असल्याचे बनावट अपंग प्रमाणपत्र मिळवल्याचा धक्कादायक प्रकार जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या चौकशीतून समोर आला आहे. या प्रकरणी जिल्हा रुग्णालयात अधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी तालुक्यातील चौघांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सागर भानुदास केकान, प्रसाद संजय बडे, सुदर्शन शंकर बडे, गणेश रघुनाथ पारखे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. जिल्हा रुग्णालयाच्या अज्ञात कर्मचाऱ्यांचाही आरोपींमध्ये समावेश आहे. ahmednagar महापालिकेच्या एकोणावीस सफाई कर्मचाऱ्यांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार कायम सेवेचे नियुक्तीपत्र आमदार जगताप यांच्या हस्ते देण्यात आले. अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. यासाठी औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठात ahmednagar मनपा युनियनच्या वतीने लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काच्या नोकऱ्या मिळाव्यात म्हणून याचिका दाखल केली होती. त्यानुसार संघटनेच्या पाठपुरवठ्याला यश आले अशी माहिती युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिली. ahmednagar मनपाच्या एकोणावीस कर्मचाऱ्यांना वारसा हक्काच्या कायम सेवेचे पत्र आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. Bhagyalakshmi multistate cooperative credit society limited Nagar शाखा जेऊर येथे जास्तीचा परतावा देऊ असे आमिष दाखवून तेहतीस ठेवीदारांनी चौऱ्याण्णव लाख सतरा हजार दोनशे शहाण्णव रुपयांच्या ठेवी ठेवल्या. परतफेडीची मागणी केली असता शाखा बंद केली. या प्रकरणी चेअरमन भारत पुंड यांच्यासह सतरा जणांविरोधात एम I D C police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत रोहिदास सदाशिव जाधव यांनी M I D C police ठाण्यात फिर्याद दिली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.